जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली, विजयरथ अकॅडमी युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. काल आपण नाम म्हणजे काय, विकार म्हणजे काय या बाबतीमध्ये <clears throat> बघितलेलं आहे. आज आपण नामाचे प्रकार हा टॉपिक पाहणार आहोत. आता नामाचे किती प्रकार पडतात हे महत्वाचे आहे. त्यामध्ये सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाव असे नामाचे प्रमुख किती प्रकार पडतात? तीन प्रकार पडतात. त्यापैकी आपण सामान्य नाम नावाची जी कन्सेप्ट आहे ती पूर्णतः क्लिअर करणार या व्हिडिओमध्ये आणि त्याच्यानंतर विशेष नाम म्हणजे काय हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करू. सो then आता बघा, नामाचे तीन प्रकार म्हणजे आपल्याकडे तीन प्रकारे नाम वापरले जातात. एक, <clears throat> समान गुणधर्मानुसार दिले गेलेल्या नामांना सामान्य नाम असे म्हणतात. संपूर्ण जातीला उद्देशून दिलेल्या नामांना सामान्य नाम असे म्हणतात. मग आता मला सांगा, समान गुणधर्म म्हणजे काय? संपूर्ण जातीला उद्देशून दिलेले नाव म्हणजे काय? आता समजा कुत्रा म्हणलं आपण, बरोबर आहे. आता तुम्ही हिंगोलीत कुत्राच म्हणता, कळमनुरीतही कुत्राच म्हणता, मुंबईला गेले तरी काय म्हणसाल? कुत्राच म्हणसाल. कुत्रा म्हणजे कुत्रा. कुत्र्याची काय आहे? जात. माणसाची काय आहे? जात. मुलीची काय आहे? जात. मुलाची काय आहे? जात. मी म्हणलं नदीत जाऊन उडी मार, तर तुमच्या पुढे प्रश्न पडणार नाही का कोणत्या नदीत उडी मारायची? काऊन की नदी म्हणजे काय? जे पाणी वाहून नेणारे लांब लांब हे आहे त्याला आपण काय म्हणू? नदी. बरोबर आहे नाही? सामान्य नाम म्हणजे काय? समान गुणधर्मानुसार संपूर्ण जातीला उद्देशून दिलेल्या नामांना सामान्य नाम असे म्हणतात. मग पहा, पर्वत, हिमालय, नदी, माणूस, मुलगा, मुलगी, शहर, घर, बैल, वाघ, हे की नाही? असं वेगवेगळ्या प्रकारच्या नामांना आपण काय म्हणतो? सामान्य नाम असं म्हणत असतो. आता सामान्य नामांना जातीवाचक नाम म्हणतात. काय म्हणतात? सामान्य नामांना जातीवाचक नाम म्हणतात, कारण की ते संपूर्ण जातीला उद्देशून दिलेले नाम असते, म्हणून त्याला काय म्हणायचं? जातीवाचक. सामान्य नामाचे अनेक वचन होते. सामान्य नामाचं अनेक वचन होतं. सामान्य नामांना धर्मीवाचक नाम म्हणतात. काय म्हणतात? धर्मीवाचक नाम असं म्हणतात. आता बघा दुसरी गोष्ट पहा, मुलगा, मुलगी, गाव, शहर, कुत्रा, माणूस, नदी, पर्वत इत्यादी ह्यांना आपण काय म्हणू? सामान्य नाम. आता मी एक शब्द वापरला की सामान्य नामाचे अनेक वचन होते. नदीचं अनेक वचन काय? नद्या. माणूस, माणसे होते की नाही? म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सगळ्याचा, आणि शहर असेल तर शहरे होते, कुत्रा असेल तर कुत्रे होते, म्हणजे याच्यामध्ये अनेक वचन होतं. आता पहा, सामान्य नामाचे किती प्रकार पडतात? मग सामान्य नामाचे किती प्रकार पडतात रे भावांनो? दोन प्रकार पडतात. मग दोन पैकी पहिला प्रकार पहा, समूहवाचक नाम. याला काय म्हणायचं? समूहवाचक नाव. इंग्रजीत याला म्हणतात कलेक्टिव्ह नाऊन. काय म्हणतात? Collective noun आणि then material noun. आता हे समूहवाचक नाव आहे. आणि दुसरा प्रकार पडतो तो म्हणजे पदार्थवाचक नाव. काय म्हणतो? पदार्थवाचक नाव. मग समूहवाचक म्हणजे काय? समूहाला दिले गेलेल्या नामांना समूहवाचक नाम असे म्हणतात. मग पहा, याला काय म्हणू? थवा, घोळका, गड्डी, रास, ढीग, कळप, संसद, वर्ग, सैन्य, काफिला अशा वेगवेगळ्या प्रकारची जी नावे असतात, जी समूहदर्शक असतात, त्यांना आपण समूहवाचक नाव असं म्हणत असतो. तुम्हाला परीक्षेला याच्यावर अजून वेगळ्या प्रकारे पण प्रश्न येतात बरं का. पक्ष्यांचा काय असतो? थवा. केळाचा काय असतो? गड. धान्याची काय असते? रास. कुत्र्याचा काय असतो? घोळका. हे की नाही? हरणाचा काय असतो? कळप. है ना? आता सैन्याचा काय असतो? काफिला. है की नाही? मग असं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची येतात. पहा, वर्ग, है की नाही? असं तुम्हाला नाण्याची चळत, पैशाची पुडकी, है की नाही? आपण गड्डी बी म्हणत असतो, है की नाही? मला गड्डी दे म्हणतो ना आपण, पैशाची गड्डी म्हणतो, पण पैशाची पुडकी असते, नाण्याची चळत असते, लक्षात घ्या, है का नाही? मग तुम्हाला आवाजानुसार सुद्धा कधी कधी प्रश्न येतात परीक्षेला. हत्तीचा काय असतो? हत्तीचा चित्कार, सिंहाची डरकाळी आणि वाघाची, सिंहाची गर्जना, वाघाची डरकाळी, कुत्र्याचं भुकणं, मांजराचं म्याव म्याव करणं, मोराचा केकाराव किंवा कलरव, है का नाही? आपल्याला माहिती की नाही? हे माहित नसेल तर आपल्याला काहीच माहित नाही याचा अर्थ म्हणजे आपण मग इथं यायचं नाही. काय करायचं? गावाकडे जाऊन सोयाबीन काढायचं आणि हरभरे पेरू लागायचं. इकडे येऊन आपला कार्यक्रम करायचा नाही आणि तुमचाही करायचा नाही. आता बा, पदार्थवाचक नाम. पदार्थवाचक म्हणजे काय रे? पदार्थ, पदार्थ, मटेरियल, साखर. साखर काय? पदार्थ. पाणी, लोणी, दही, लोखंड, शिशे, तांबे, चांदी, सोने, हे नाही, जस्त, ही सगळी काय आहेत रे? पदार्थ आहेत. आता तुम्ही समजा तुम्हाला म्हणलं जाय साखर घेऊन ये, तू 1 क्विंटल आणली तरी साखरच, 2 क्विंटल आणली तरी साखरच, टरक भरून आणला तरी साखर. तू म्हणते का आम्ही साखरे आणला नाही. आपल्या गावाकडे आपण असं बोलतो, साखरे आणला. आपली बोली भाषा आहे. आपण जी गावाकडे बोलतो, आपल्या घरात बोलतो, ती आपली कोणती भाषा आहे? बोली भाषा आहे. आपण अख्ख्या मराठीचा सत्यानाश करतो. तुम्ही बा करतो का नाही? मुचकाडीत मारील म्हणतो, डोसका फोडील, टोंगडा फोडील, थबाड फोडील. आता ही शब्द आपल्या शुद्ध मराठीमध्ये वापरले जातात का? नाही. मग हे काय असते? आपल्याकडे सगळं बोली भाषेत बोललं जातं. पण आपण गावाकडे म्हणतो बरं, साखरे आण रे जाय. काय म्हणतो? साखरे आण. आता पहा, सोनं क्विंटलभर आणलं काय, सगळ्या अंगाला घातलं काय, त्याला सोनंच म्हणतात, त्याचं अनेक वचन होत नाही.
सामान्य नामाचे अनेक वचन होते, पण सामान्य नामामध्ये पदार्थवाचक नावाचे अनेक वचन होत नाही. कशाच अनेक वचन होत नाही? पदार्थवाचक नावाचं अनेक वचन होत नाही. ज्या नामावरून जातीचा बोध होतो त्या नामांना सामान्य नामे असे म्हणतात. म्हणून सामान्य नामे जातीवाचक असतात. सामान्य नामाचं अनेक वचन होतं. सामान्य नामांना धर्मीवाचक नाम असे म्हणतात. सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात, एक पदार्थवाचक नाव आणि दुसरं समूहदर्शक नाव. आता पाहू आपण थोडक्यात विशेष नाम म्हणजे काय. पहा, आता विशेष नाम पाहू. मग विशेष नाम कशाला म्हणायचं रे? ज्या नामावरून जातीचा बोध होत नसून त्या जातीतील विशिष्ट व्यक्ती अथवा प्राणी अथवा व्यक्ती यांचा बोध होतो त्या नामांना विशेष नाम असे म्हणतात. म्हणजे बा, व्यक्तीला दिलेले नाव म्हणजे विशेष नाम, आहे का नाही? आणि दुसरी गोष्ट बघा, विशेष नामाचं अनेक वचन होत नाही. विशेष नामाचं काय होत नाही? अनेक वचन होत नाही. विशेष नामांना सुद्धा धर्मीवाचक नाम म्हणतात. विशेष नामांना व्यक्तिवाचक नाम म्हणतात. कोणतं नाम? व्यक्तिवाचक. बघा, ज्या नामावरून जातीचा उल्लेख, जातीचा बोध होत नाही, त्या जातीतील विशिष्ट व्यक्ती अथवा वस्तू अथवा प्राणी यांचा बोध होतो, त्या नामांना सामान्य, सॉरी, विशेष नामे असे म्हणतात. मग पहा, नदी, नदी न म्हणता गंगा, माणूस न म्हणता रमेश, मुलगी न म्हणता राधा, मुलगा न म्हणता गणेश, पर्वत न म्हणता हिमालय म्हणतो का नाही? बैल न म्हणता, बैल नाही म्हणता आपण त्याला काय म्हणतो? सर्जा. बैलाचे नाव असतं की नाही? सर्जा, राजा. कुत्र्याचे नाव असतात बंड्या, आहे का नाही? टॉमी, आहे की नाही? आपण कुत्रा नाही म्हणता टॉमी म्हणलं तर विशेष नाम झालं, बरोबर आहे की नाही? पहा, म्हणजे याचा अर्थ असा पोरांनो, माणूस कोणतं नाव? आता आवाजात बोलायचं, माणूस, हा, गाय, बैल, पर्वत, आहे की नाही? मुलगा, मुलगी, नदी, हे सगळी कोणती नामे? सामान्य. पण गंगा, राधा, रमेश, आहे की नाही? हिमालय, सह्याद्री, खंड्या, बंड्या, टॉमी, कपिला ही कोणती नावे? विशेष नावे. आता पहा, जातीला दिलेलं सामान्य नाम, व्यक्तीला दिलेलं विशेष नाम आणि व्यक्तीच्या अंगी असणारे गुण असतील तर भाववाचक नाव. पहा, माणूस सामान्य नाम, गणेश विशेष नाम. आणि गणेशच्या अंगी माणुसकी आहे, कोणतं नाम? भाववाचक नाव. माणुसकी मोजता येते का? नाही. माणुसकीला हात लावून पाहता येतं का? पाहू दे तुझी दोन चटाक माणुसकी मला दे, मी तीन चटाक तुला दे, असं करता येतं का? नाही. म्हणून त्याला म्हणतात Uncountable noun is abstract noun. हे अबस्ट्रॅक्ट नाऊन आहे, भाववाचक नावाला मोजता येत नाही. असं म्हणता का तुम्ही, मी तुझ्यावर 2 क्विंटल प्रेम करतो, तू किती करतो, असं म्हणता येते का? नाही. प्रेमाला हात लावून पाहता येते का? मला पाहू दे जरा असं कसं दिसायला प्रेम? अजिबात नाही. वो सिर्फ फील कर सकते हम उसको, है की नाही? लक्षात आलं? ते जाणू शकतो आम्ही. मग पहा, याला काय म्हणायचं? विशेष नाम. मग विशेष नामामध्ये बघा, बघितलं तुम्ही की जी नावे सामान्य नाम असतात त्याचा उल्लेख नव्हता, त्यातील विशिष्ट वस्तूचा, व्यक्तीचा उल्लेख होतो, त्याला विशेष नाम म्हणतात. आता अजून कशाला विशेष नाम म्हणतात बघा. ग्रह, तारे, वार, आडनाव, नाव, देशाचं नाव, गावाचं नाव, महिन्याचं नाव, वर्षाचं नाव, या सगळ्या सणाचं नाव, उत्सवाचं नाव, या सगळ्याला दिलेली नावे म्हणजे कोणती नावे? विशेष नामे. पहा, समजा उदाहरणार्थ वार, वार म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, रविवार, ही सगळी कोणती नावे? विशेष नामे. आडनाव हे काय? कांबळे, खंडागळे, शिंदे, बरेच काही है ना. याला काय म्हणायचं? विशेष नाव. सण, गुढीपाडवा, दिवाळी, ईद, तो अजून काय असतं रे, बौद्ध पौर्णिमा, जेवढे शिमगा भिमगा सगळे नावं त्याच्यात काय आली? विशेष नाव. महिने जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ही कोणती नावं? विशेष नामे. ऋतूचे नावं विशेष नावं. लक्षात आलं ना? मग त्याच्यानंतर पृथ्वी, शुक्र, तारा, ग्रहाचे नावं विशेष नावे. याला आपण काय म्हणू? विशेष नाम असे म्हणतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.